Babar.
अध्यक्ष महोदय, माझ्या खानापूर विधानसभा मतदारसंघातील शेटफळे या आटपाडी तालुक्यातील एका गावामध्ये महावितरणकडून 33 kVचं सबस्टेशन उभारण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 3.5 कोटी रुपये एवढा मोठा खर्च या सबस्टेशनवरती झाला आहे. 11 गावातील शेतकऱ्यांना या सबस्टेशनचा फायदा होणार आहे. पण सांगोला तालुक्यातील पाचेगाव या गावामध्ये ती जी लाईन जाते त्यासाठी 3 पोल टाकणं आवश्यक आहे आणि ते तिन्ही पोल हे वन विभागाच्या जागेमध्ये पडत आहेत आणि वन विभाग कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या 3 पोलला परमिशन देत नाही. त्यामुळं हे सगळं काम, एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहून हे काम अर्धं पडलंय. जवळपास त्या 11 गावातल्या सगळी लोक या विजेच्या कामापासून त्या ठिकाणी वंचित राहत आहेत. माझी तुमच्यामार्फत शासनाला विनंती आहे की वन विभागाला या 3 पोलचं काम करण्यासाठी ताबडतोब परमिशन देण्यासाठी त्यांना सूचना करावी. या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या शासनाच्या ठिकाणी मागणी करतोय. आणि अध्यक्ष, एक विनंती एवढीच आहे की औचित्याच्या मुद्द्यामध्ये मी एकाच विषयाची मांडणी करतोय. मोठे प्रकल्प अध्यक्ष महोदय ठीक आहे, पण वन विभागाच्या परवानगीसाठी जे छोटे छोटे प्रकल्प राहिलेत त्या सगळ्यासाठी एकदा काहीतरी निर्णय करायला पाहिजे आणि ही वन विभागाची परमिशन सुलभरित्या घेता यावी यासाठी तुम्ही प्रयत्न करावे अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करतो.